सत्तेचा गैरवापर करून केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, केंद्रीय माजी कृषी मंत्री शरद पवारांची टीका. केंद्रातील सरकारने कायमच शेतकऱ्यांच्या विरोधात काम केले आहे. या सरकारने सत्तेचा गैरवापर करून शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला आहे, अशी टीका केंद्रीय माजी कृषी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी रावेर लोकसभेचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत टीका केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे सत्तेचा दुरुपयोग करून देशातील लोकांना फसवत आहेत व त्यांनी युवकांना रोजगार देण्याचे आश्वासन दिले होते, महिलांच्या सुरक्षिततेची हमी दिली होती, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र मोदींनी यापैकी कोणत्याही आश्वासनाचा पाठपुरावा केलेला नाही. मात्र या काळात सत्तेचा दुरुपयोग करीत सत्ता जनतेच्या भल्यासाठी न वापरता ती स्वार्थासाठी वापरली, असा घणाघात माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी केला. देशात गलिच्छ राजकारण करणाऱ्या मोदी सरकारला हद्दपार करा व देशाच्या सुरक्षिततेसाठी महाविकास आघाडीला सत्तेत आणा, असे आवाहन त्यांनी मतदारांना केले. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत, आमदार शिरीष चौधरी, आमदार रमेश चौधरी, माजी आमदार डॉक्टर BS Patil, माजी आमदार कैलास बापू पाटील, विष्णू भंगाडे, माजी आमदार दिलीप सोनवणे, विनायक नाना पाटील, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, चंद्रहासभाई गुजराती, प्रमोद पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोक बातमीदार न्यूज चॅनलसाठी विश्वास वाडेकर, चोपडा.
त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचं अधिवेशन कुठं भरलं याची पाहणी करायची असेल तर फैजपूरचं नाव प्रथम येतं. त्या फैजपूरला महात्मा गांधी होते, जवाहरलाल नेहरू होते, मौलाना अब्दुल कलाम आझाद होते. अनेकांची नावं घेता येतील की त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आयुष्याचा चांगला कालखंड हा घालवला. तुरुंगामध्ये जायची वेळ आली, त्याची तमा बाळगली नाही आणि ती विचारधारा खेडाभागामध्ये पोचवायचं काम ज्या ज्या अधिवेशनामध्ये झालं त्याच्यामध्ये फैजपूरचा उल्लेख हा प्रथम करावा लागतो आणि काम या जळगाव जिल्ह्यामध्ये झालं. आज मी या ठिकाणी सहज असू शकतो. मी सुद्धा एका काळामध्ये लोकांच्या महाराष्ट्रात काम करत होतो आणि त्यावेळेला अनेक जण या जिल्ह्यात येतात. कितीतरी नेते मला आठवतात की या जिल्ह्याची जगाच्या जनतेची सेवा केली. मला माझं गोकुळ फडतांचं नाव आठवतं, आमच्या भगिनी सरस्वतीताई पाटील त्यांची आठवण होते. त्यांच्याबरोबर त्यांचे यजमान सुरेश पाटील यांची मला आठवण होते. आणि नंतरच्या काळामध्ये जवळपास 2003ला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अजून काही विद्यार्थी नसताना मोठ्या मतानं निवडून दिले आणि त्या जिल्ह्यामध्ये आज आपण निवडणुकीच्या निमित्ताने भेटतो. निवडणुका येतात, निवडणुका जातात. निवडणुकीच्या माध्यमातून देशाच्या समस्या काय, प्रश्न काय, ते कसे सोडवता येतील, त्यासाठी तुमचा कार्यक्रम काय आहे, त्याची मांडणी राजकीय पक्षांना जनतेच्या समोर मांडायला लागते. नेतृत्व कोण करणारे असतील तेही आपली भूमिका सांगतात. आज काय दिसते या ठिकाणी? निवडणुका सर्व देशाची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे. उद्या देशाच्या लोकसभेमध्ये कोण आणि कसा कारभार करणार या संबंधीचं औत्सुक्य जनतेला असलेली ही निवडणूक आहे आणि त्याची गांभीर्याने आपण घेतली पाहिजे. आम्ही लोकांनी या ठिकाणी CR Patil यांच्यासारखा एक व्यावसायिक आणि शेती या दोन्हीच्याबद्दल आस्था असलेला आणि आपल्या आयुष्यामध्ये या दोन्ही क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी करून दाखवणारा एक उत्तम जाणता उमेदवार, पण यांना प्रश्नाची उत्तर उत्तम आहे अशाची निवड या ठिकाणी केली. आणि ती निवड एका पक्षाची नाही तर त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष आहे, त्यांच्या पाठीशी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहे, त्यांच्या पाठीशी ठाकरेची शिवसेना आहे आणि अन्य संघटना आहे. या सगळ्यांच्या जोरावर त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी CR पाटलांना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवावं ही आम्हा लोकांची अत्यंत अगत्याची अपेक्षा आहे.
पण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत.
या मतदारसंघात आम्ही सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं काँग्रेस आणि शिवसेना आणि महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या वतीनं श्रीराम पाटील यांना यावेळी उमेदवारी दिलेली आहे. आपल्या सर्वांना एक नवा चेहरा आम्ही पुढे आणलेला आहे. आपल्या सर्वांना विकासाच्या दिशेनं देण्यासाठी या भागातले शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी नव्यानं गरज करण्याची गरज आहे. ज्यांच्याकडे आपण खासदार म्हणून संधी दिली त्यांनी 10 वर्षात काय काम केलं असा प्रश्न कुणाला विचारला तर प्रश्नाचं उत्तर नकारार्थी येतं. आणि म्हणून नवा चेहरा हा सगळा मतदारसंघच हुडकतोय. लोकांना अपेक्षा आहे की श्रीराम पाटील हे निश्चितपणानं आपल्याला न्याय देतील.